नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे काय घडलं त्या रात्री. एक रिक्षा एका घरासमोर येऊन थांबते आणि त्या रिक्षातून खाली उतरते, रिक्षावाल्याला पैसे देते आणि घराच्या दिशेने जाऊ लागते. दरवाजाची बेल वाजवते. दोन तीन वेळेस बेल वाजवल्यानंतर अनिताची आई सुमित्रा दरवाजा उघडते. अनिता थकल्या स्वरात आईला विचारते, किती उशीर ग दरवाजा उघडायला? अगं डोळा लागला होता आणि तू सुद्धा आज घरी यायला उशीरच केलास. असं म्हणत अनिता घरात येताच सुमित्राने दरवाजा बंद केला. अनिता सोफ्यावर जाऊन बसते. अनिताचा थकलेला चेहरा बघून सुमित्रा तिला विचारते, तुझी तब्येत बरी आहे ना? अनिता तिचे केस मोकळे करत म्हणाली, मला काय झालंय, बस थोडा थकवा आलाय. सुमित्रा किचनच्या दिशेने जात असताना म्हणाली, ठीक आहे, तू लवकर फ्रेश हो, मी जेवण गरम करते. रात्री उशिरा जेवण केलेलं चांगलं नसतं. रात्री दहा साडे दहा वाजता अनिता आणि सुमित्रा जेवण करतात. त्यानंतर अनिता तिच्या रूममध्ये झोपण्यासाठी जाते. लाईट ऑफ करते आणि डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करते, पण तिला काही झोप येत नाही. ती तिच्या रूमच्या बाहेर येते आणि सोफ्यावर बसून शून्यात खिडकीच्या बाहेर पाहू लागते. अचानक ढगांचा गडगडाट आणि हलक्या वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळायला लागतात. अनिता शून्यात विचारात हरवलेली असताना तिच्या आईचा आवाज तिच्या कानावर येतो, तू अजून झोपली नाहीस? सुमित्रा जवळ येत अनिताला विचारते, झोप येत नाहीये ग. अनिता तिच्या आईकडे बघत म्हणाली. सुमित्रा अनिताजवळ बसत म्हणते, तुला मी हजार वेळेस सांगितलं, घरी आल्यावर कामाचं टेन्शन नाही घ्यायचं, तुझं कामाचं टेन्शन चौकटीच्या बाहेर ठेवायचं. अनिता आईचं बोलणं ऐकून एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, आई, मी गेली तीन महिन्यापासून शिवमच्या केसवर काम करत आहे, पण अजून सुद्धा मी शिवमच्या मारेकऱ्याला पकडू नाही शकले. सुमित्रा थोडं आठवत म्हणाली, शिवम म्हणजे तोच ना, पंधरा वर्षाचा मुलगा ज्याचा सात जानेवारीला खून झाला होता, शास्त्रीनगरचा? अनिता म्हणाली, हो तोच. जोपर्यंत त्याचा मारेकरी मला सापडत नाही तोपर्यंत मला चैन नाही पडणार. सुमित्रा थोडा विचार करत म्हणाली, हम्म, ठीक आहे, चल आज आपण तुझ्या केसची उजळणी करू. अनिता तिच्या आईकडे प्रश्नार्थक नजरेनं बघत म्हणाली, उजळणी? उजळणी म्हणजे? सुमित्रा सांगू लागते, म्हणजे तू मला केसबद्दल सगळं सांग. शिवमचा खून कसा झाला, जेव्हा तू ही केस हाताळायला घेतलीस तेव्हा तू काय केलंस, म्हणजे तपास कसा सुरू केलास, सगळं मला सांग. अनिता आईचं बोलणं ऐकून हलकं स्मित करत म्हणाली, त्याने काय होणार आहे? सुमित्रा म्हणते, हे बघ, चर्चा केल्यावर बऱ्याच गोष्टींचा उलगडा होतो. काही वेळेस चर्चेमधूनच खुनाचे धागेदोरे सापडतात. अनिता थोडा विचार करत म्हणाली, ठीक आहे. अनिता सावरून बसत शिवमच्या केसबद्दल सांगू लागते.
सात जानेवारी सकाळी नऊ वाजता शिवमच्या घरून फोन आला. फोन त्याच्या वडिलांनी केला होता. मी आणि हवालदार पाटील शिवमच्या घरी म्हणजे घटनास्थळी पोहोचलो तर शिवम त्याच्या बेडवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या छातीत गोळ्या झाडून त्याचा खून करण्यात आला होता आणि विशेष म्हणजे मारेकऱ्याने ज्या पिस्तूलनं गोळ्या झाडल्या ते पिस्तूल बेडवरच होतं. सुमित्रा अनिताचं बोलणं लक्ष देऊन ऐकते. अनिता पुढे सांगू लागते, आई मी तुला आता या घटनेशी संबंधित पात्रांची नावं सांगणार आहे, सो प्लीज पात्रांमध्ये गोंधळ करू नकोस. हं? शिवमची आई, शिवमचे वडील, शिवमचा भाऊ आणि शिवमची बहीण. शिवमचे आई वडील शिक्षक आहेत. मोठा भाऊ बँकेत क्लार्क आहे. त्याची लहान बहीण वकील आहे. शिवम सर्वात लहान, यावर्षी तो दहावीला होता. हे पाच लोकांचं छोटं कुटुंब. सहा जानेवारीला म्हणजे ज्या रात्री शिवमचा खून झाला त्या रात्री नेमकं त्या घरात काय घडलं, शिवमच्या वडिलाचं, आईचं, भावाचं आणि बहिणीचं स्टेटमेंट मी जे ऐकलं ते तुला सांगत आहे. ओके. शिवमचे आई वडील एकत्र सकाळी दहा वाजता शाळेत गेले आणि सायंकाळी पाच वाजता घरी आले. शिवम सायंकाळी सहा वाजता शाळेतून घरी आला. शिवमच्या बहिणीला घरी यायला साधारण सायंकाळचे सात वाजले. तर शिवमचा मोठा भाऊ रात्री नऊ वाजता घरी आला. सर्वांनी एकत्र दहाच्या आसपास जेवण केलं आणि प्रत्येकजण आपापल्या खोलीत झोपायला गेले. शिवमचं घर म्हणजे बंगलाच येतो. मोठा हॉल आहे, किचन आहे. हॉलला लागूनच किचन आणि दोन रूम आहेत. तर दोन रूम पहिल्या माळ्यावर आहेत. हॉलला लागून ज्या दोन रूम आहेत त्यातील एक रूम शिवमची आहे, दुसरी रूम शिवमच्या बहिणीची आहे. तर पहिल्या माळ्यावर ज्या दोन रूम आहेत त्यातील एक रूम शिवमच्या आईवडिलांची आहे तर दुसरी रूम शिवमच्या मोठ्या भावाची आहे. सात जानेवारीला सकाळी शिवमची आई सर्वात लवकर म्हणजे सात वाजता उठली. सर्वांसाठी तिने नाश्ता बनवला आणि आवराआवर केली. साधारणपणे पावणे नऊ वाजता ती शिवमच्या रूममध्ये गेली. शिवम अजून कसा उठला नाही हे पाहण्यासाठी. सर्वात प्रथम शिवमच्या आईने शिवमची बॉडी बघितली. तिच्या रडण्याच्या आवाजाने सगळे जागे झाले. साधारण नऊ वाजता शिवमच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये फोन केला. त्यानंतर मी माझ्या टीम सोबत घटनास्थळी पोहोचलो. असं म्हणून अनिता बोलायचं थांबते आणि तिच्या आईकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागते. सुमित्रा सुद्धा शून्यात हरवलेली आहे. आई आपण जे सांगत आहोत ते लक्ष देऊन ऐकत आहे याची खात्री होताच अनिता पुढे बोलू लागते. शिवमच्या घरात येण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, घराचा मुख्य दरवाजा, आणि तो एकच आहे. गच्चीवर जायला एक दरवाजा आहे पण तो नेहमी आतून बंद असतो. सर्व खिडक्यांना मजबूत लोखंडी जाळी बसवलेली आहे, त्यामुळे खिडकीतून घरात येणे अशक्यच आहे. घरात जो मुख्य दरवाजा आहे त्याची घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याची चावी शिवमच्या आई वडिलाकडे असते, भावाकडे असते, बहिणीकडे असते आणि शिवमकडे सुद्धा त्याची चावी होती. सुमित्रा मध्येच आणि त्याला कट करत म्हणाली, सॉरी मी तुला कट करत आहे पण मला काही विचारायचं. अनिता म्हणाली, विचार.
सुमित्रा विचार करत बोलू लागते, तुझ्या बोलण्यावरून मला एक गोष्ट समजली, ती म्हणजे मला जर शिवमच्या घरामध्ये जायचं असेल तर माझ्याकडे शिवमच्या घराच्या मुख्य दरवाजाची चावी असणं खूप आवश्यक आहे. विदाऊट चावीची मी शिवमच्या घरात जाऊच शकत नाही, बरोबर? अनिता म्हणाली, हो. सुमित्रा विचार करत म्हणाली, ठीक आहे, पुढे काय झालं? अनिता पुढे बोलू लागली, जेव्हा मी शिवमच्या रूममध्ये गेले तेव्हा शिवम बेडवर पडलेला होता. त्याच्या छातीत मारेकऱ्याने तीन गोळ्या झाडल्या होत्या आणि ज्या पिस्तूलनं गोळ्या झाडल्या होत्या तो पिस्तूल त्याने बेडवरच सोडला होता. त्यानंतर मी फॉरेन्सिक टीमला बोलवलं, शिवमची बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवली. फॉरेन्सिक रिपोर्ट आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट यायला एक ते दोन दिवस लागणार होते आणि या घटनेमागील वस्तुस्थितीचा विचार केल्यानंतर मला असं वाटलं की शिवमचा मारेकरी शिवमच्या घरातीलच आहे. पण तरी देखील मी खात्री करून घेण्यासाठी शिवमच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावरचं सीसीटीव्ही फुटेज चेक केलं. पण सहा जानेवारीला खूप पाऊस होता. त्या रात्री अकराच्या आसपास लाईट गेली, ती सकाळी सहा वाजताच आली. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेजमध्ये सर्व अंधार दिसत होता. त्या फुटेजचा मला काही उपयोग नाही झाला. मी शेजाऱ्यांकडे चौकशी केली पण काही खास माहिती हाती नाही लागली. शिवमच्या बंगल्याकडे जाताना किंवा बंगल्यातून बाहेर पडताना कोणालाही शेजारी लोकांनी बघितलं नव्हतं. म्हणून मला नक्की असं वाटत होतं की शिवमचा खून त्याच्या घरातील व्यक्तींनीच केला आहे, पण कोणी आणि का? मी शिवमच्या आईवडिलांची, बहिणीची, भावाची कसून चौकशी केली, पण कोणीही हे स्वीकारायला तयारच नाही की त्यांच्या घरातील व्यक्ती शिवमचा खून करू शकते. आणि विशेष म्हणजे आई, चौकशी दरम्यान घरातील व्यक्ती शिवमचा खून करतील असं एकही कारण मला सापडलं नाही. शिवम लहान होता, सगळ्यांचा लाडका होता, सगळ्यांचा त्याच्यावर जीव होता. मग मला प्रश्न पडला, जर शिवमचा खून त्याच्या घरातील व्यक्तींनी नाही केला तर कोणी केला? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवमचा खून कोणी केला असेल? शिवमच्या आई वडिलांनी, भावाने की बहिणीने? आणि का केला असेल? जर घरातील व्यक्तींनी खून नसेल केला तर कोणी केला असेल आणि का केला असेल? मारेकरी घरात कसा आला आणि गोळ्या झाडल्याचा घरातील व्यक्तींना आवाज कसा नाही आला? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला काय घडलं त्या रात्री या कथेच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये मिळतील. मित्रांनो, तुम्हाला जर गोष्ट आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.